नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. म्हणजे यापूर्वी सुद्धा आपण पैशाची आणेवारी बघितली होती. अंतिम पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आली होती. यामध्ये हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, त्याचबरोबर अमरावती जिल्हा, त्याचबरोबर परभणी जिल्हा, अशा पद्धतीने जालना जिल्हा जी काही पैशाची आणेवारी असेल ती आपण बघितली होती. आणि आज परत एका जिल्ह्याची पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. जर पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आली तर मग शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजनेचा लाभ दिला जात असतो, नेमकं काय मिळते याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर हेक्टरी रक्कम किती मिळते हे देखील आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्याची पैशाची आणेवारी बघणार आहोत आणि अंतिम पैशाची आणेवारी ही किती महत्त्वाची असते हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. तर मंडळी मी गणेश ठाकरे, News Agri चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं किंवा तांबडं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जरी मोठा झाला तरी हा व्हिडिओ शॉर्ट पण बघायला सुद्धा विसरू नका, कारण तर माहिती महत्त्वाची असणार आहे आणि या माहितीच्या आधारे आपल्याला काय दिलं जाते हे देखील आपण समजून घेण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, या योजनेचा शेतकऱ्यांना लाभ दिला जातो. त्याचबरोबर पैशाच्या आधारे यावर्षी जो काही पीक विमा असेल ते देखील दिला दिला जाणार आहे. यामध्ये कर्जमाफी असेल ते देखील दिली जाणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपल्या भागातील लाईट बिल असेल, या लाईट बिलमध्ये मोठ्या प्रमाणात सवलत किंवा जे काही शेतीची लाईट बिल असेल त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सूट किंवा पूर्णपणे माफी अशा पद्धतीच्या योजना या पैशाच्या आणेवारीवरती ठरवल्या जातात. अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, त्या देखील जिल्ह्यातील पैशाची आणेवारी ही खूप कमी आलेली आहे. मग हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, त्याचबरोबर त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्याची पैशाची आणेवारी ही मोठी आलेली आहे. या जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. परंतु अमरावती असेल, यवतमाळ असेल, नांदेड असेल, नांदेडची पैशाची आणेवारी येणे बाकी आहे. परभणीची देखील पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. आणि अशाच पद्धतीने आता धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्याची पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे. समजून घ्या, धाराशिव जिल्ह्यातील जे काही मंडळ आहेत त्या मंडळाची आणेवारी ही सरासरीपेक्षा त्रेचाळीस पैसे ही जाहीर करण्यात आलेले आहे. यापैकी तुळजापूर तालुक्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती चौवेचाळीस पैसे एवढी आलेली आहे. उमरी गावातील उमरी तालुक्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती सत्तेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे एवढी आलेली आहे. लोहरा सा लोहरा तालुक्यातील जी काही पैशाची आणेवारी असेल ती अठ्ठे अठ्ठेचाळीस पैसे एवढी आलेली आहे. भूममधले सत्तेचाळीस पैसे एवढे आलेले. परंडा परंडामध्ये सत्तेचाळीस पैसे एवढी पैशाची आणेवारी आलेली आहे. त्याचबरोबर परंडा सॉरी परंडा आपण बघितलेला कळंबमध्ये शेहेचाळीस पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि वाशीमध्ये शेहेचाळीस पैसे एवढी पैशाची आणेवारी जाहीर करण्यात आलेली आहे. परत एकदा सांगतो, तुळजापूरमध्ये चौवेचाळीस पैसे, उमरी उमरीगा उमरगामध्ये शेहेचाळीस पॉईंट सहासष्ट पैसे एवढे आलेले, लोहरामध्ये अठ्ठेचाळीस पैसे, भूममध्ये सत्तेचाळीस पैसे, परंडामध्ये सत्तेचाळीस पैसे, कळंबमध्ये शेहेचाळीस पैसे आणि वाशीमध्ये शेहेचाळीस पैसे अशा पद्धतीची पैशाची आणेवारी ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि ही पैशाची आणेवारी अंतिम असणार आहे. आता जे काही पीक विमा असेल त्याचा देखील मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. कर्जमाफीसाठी जे काही शेतकरी असतात त्या देखील योजनेचा लाभ हा शेतकऱ्यांना दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर लाईट बिलमध्ये मोठ्या प्रमाणात सवलत ही देखील दिली जाईल आणि त्याचबरोबर जे काही मुलाचे शिक्षण असेल त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सवलत दिली जाते आणि इतर जे काही योजना असतील राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ते त्या देखील जे काही प्रक्रिया असतील त्याची सुद्धा प्रक्रिया केली जाते आणि त्या देखील योजना ह्या दिल्या जात असतात. म्हणून पैशाची आणेवारी ही खूप महत्त्वाची असते. आता यावर्षीची जी काही पैशाची आणेवारी असेल, ज्या ज्या जिल्ह्यात पैशाची आणेवारी ही पन्नास पैशाच्या आत आलेले अशा सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा जो काही मार्ग असेल तो मोकळा करण्यात आलेला आहे आणि लवकरच पीक विम्याची रक्कम सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. अशा पद्धतीने धाराशिव जिल्ह्यातील आठही तालुक्याची पैशाची आणेवारी ही अंतिम जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. आता अनेक शेतकऱ्यांचे कमेंट आहेत की जर पीक विमा मिळायचा झाला तर त्या ठिकाणचं जर नुकसान साठ टक्के दाखवलेलं असेल, चाळीस टक्के नुकसान जर दाखवलेलं असेल तर त्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा सतरा हजार पाचशे प्रमाणे जी काही मंजुरी देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता किंवा मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून जे काही जाहीर करण्यात आलं होतं त्या पद्धतीने जर तेरा हजार सतराची सतरा तेरा हजार सॉरी सतरा हजार पाचशेचं जर त्या ठिकाणी पीक विमा जर मंजूर झाला तर शेतकऱ्यांना बारा ते दहा हजार रुपये पीक विम्याची रक्कम दिली जाऊ शकते. आणि अधिकची रक्कम जर पन्नास हजाराची मंजूर त्या ठिकाणी जर झाली, जर त्या ठिकाणचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं असेल ऐंशी टक्के किंवा पंच्याऐंशी टक्के जर त्या ठिकाणचं नुकसान दाखवण्यात आलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना पन्नास हजाराची जी काही रक्कम असेल प्रति हेक्टरी त्याची रक्कम आपल्याला तीस किंवा पंचवीस हजार रुपये अशा पद्धतीने पीक पीक विम्याची रक्कम सुद्धा दिली जाऊ शकते. आणि ज्या ज्या जिल्ह्यात पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेली आहे अशा जिल्ह्यातील जे काही पीक विम्याचा मार्ग असेल तो मोकळा झालेला आहे आणि सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट दिले जात आहेत. आणि ज्या ज्या जिल्ह्यात पैशाची आणेवारी पन्नास पैशाच्या आत आलेली आहे अशा सर्व जिल्ह्यात तीन आठवड्यात पैशाची पीक विम्याची रक्कम ही तात्काळ जमा करण्याचे आदेश हे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. परंतु आता यामध्ये पीक विमा कंपनी काय निर्णय घेते, कशा पद्धतीने पळवाटा काढते का, पीक विम्याची रक्कम कधी वाटप केली जाते हे देखील कोड आहे. आणि जर अशा पद्धतीने एखादी तारीख किंवा अपडेट आलं तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर म्हणजे मी गणेश ठाकरे परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.